नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. चोवीस तास कर्तव्यावर असलेले वाहतूक पोलीस ऊन, वारा, पाऊस, थंडी यामध्ये वाहतूक नियमन करणं ही यांची जबाबदारी असते आणि त्यामुळे त्यांना कुठलाही सण साजरा करता येत नाही. आज आषाढी एकादशी आहे, वातावरण हे भक्तिमय झालेले आहे, पण पाऊस सुरू असतानाही वाहतूक विभागातले पोलीस अधिकारी कर्मचारी जे आहेत ते वाहतूक नियमनाचं काम करतात आणि ऑन ड्युटी चोवीस तास असल्यामुळं संग्राम भाऊ जगताप मित्र परिवाराकडनं मागील पाच वर्षापासून पोलिसांना या ठिकाणी फराळ वाटप कार्यक्रम करण्यात येत असतो आणि यामुळं पोलिसांना एक आपलेपणा आणि एक वर्दीमध्ये असणारा दर्दी माणूस त्यांची ओळख ही कायम ठेवत संग्राम भाऊ जगताप यांच्या वतीनं विविध समाजोपयोगी उपक्रमाचं आयोजन केलं जाते. तर प्रथम आम्ही संग्राम भाऊ जगताप यांच्याकडनं जाणून घेऊ, काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
सर, हा कार्यक्रम करण्याच्या मागचा एकच माझा हेतू असतो की जेणेकरून आमचे मुलं बाळं किंवा आम्ही हे सुरक्षित घरी पोचतो, हे फक्त या ह्या अधिकारी लोकांमुळेच आम्ही घरपोच करतो. शिवाय जे काही पेशंट असतात ते पेशंट बी आहेत ना, जे काही डॉक्टरांपर्यंत पोचलेच नाही तर ते बरे नाही होऊ शकत किंवा ते जिवंत नाही राहू शकत. पण तिथपर्यंत पोचायला सगळ्यात पहिला ह्या अधिकाऱ्यांचा महत्त्व आहे की पोलीस अधिकारी जे ट्रॅफिकचे जे पोलीस अधिकारी आहेत हे लोक जे ट्रॅफिक नियंत्रण करतात, हे ज्यांना वेळेत पेशंटला दवाखान्यात पोहोचवतात, हे सगळं जे काम करतात ते तेव्हा खाणं पिणं लक्षात ठेवत नाही किंवा पाऊस बघत नाही किंवा वेळ कोणची बघत नाही, रात्र दिवस बघत नाही. तसं काही त्यांच्या घरच्या कार्यक्रमाला कोणी माणसं चाललेले आहेत त्या पद्धतीने ते लोक एवढी मनापासून सेवा करत असतात. त्यांचा पगारापेक्षाही ते लोक जास्ती काम करतात, पण ते जे काय करतात हे जर बघण्या आहे ना दृष्टिकोन किंवा सगळ्यांना आज पोच घरपोच करणं किंवा काही कामास्तव माणूस कुठं जायचं आहे किंवा एखाद्या कार्यक्रमाला जायचं, एखाद्या लग्नाला जायचं तर ते वेळेत पोचण्याचं काम आहे ना फक्त ह्या लोकांमुळे होतं. आणि ह्यामुळे ह्यांचा फार मला एक अभिमान वाटतो की बाबा हे लोक जे करतात ह्यामुळं आज आपण सुखासुखी घरी जातो किंवा आज आपल्या गाड्या सुखरूप राहतात, आपण सुखरूप राहतो. ह्या दृष्टिकोनाने मी पाच वर्ष झालेले आहेत की ह्यांचा कुठंतरी काहीतरी आपल्याला एक ह्यांचा एक हे करता येईल किंवा आदर करता येईल, हां, त्यासाठी आम्ही हे सगळे उपक्रम करत असतो की मी सगळे माझ्या मित्रपरिवारचे संघ घेऊनच सगळ्यांना आम्ही करत असतो. सगळ्या मित्रांची बी इच्छा असते की बाबा हे सगळ्या पोलिसांना आम्ही डॉक्टरपर्यंत पोहोचल्यावरती डॉक्टर करतो, पण डॉक्टर डे बी आम्ही साजरा करतो आणि हे पोलीस अधिकाऱ्यांचा बी वाहतूक परिवारांच्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांचा बी काम करत असतो. का तर ते वेळोवेळी आम्हाला फार मदत करत असतात किंवा कधी बी ट्रॅफिक झाली तर पाऊस बघत नाही, सगळ्या गोष्टीमध्ये ते लोक उभे असतात किंवा कधी विचार करत नाही की बाबा की आता जेवायचा टाईम झालेला आहे की आता आम्ही जेवायला बसतो, तुमची ट्रॅफिक होऊन द्या, तिथं अडकून द्या, कधीच त्यांचा विचार करत नाही. पण सगळ्यात पहिले ते लोक थांबतात, सगळ्यांना घरपोच करतात आणि त्यानंतर स्वतःचा विचार करतात. त्यामुळे आम्ही हे उपक्रम करण्याचा काम करतो.
तळेगाव दाभाडे वाहतूक विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांना आषाढी एकादशी निमित्त फराळ वाटप कार्यक्रम आहे, तर काही मान्यवर उपस्थित आहे, काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
हा जो उपक्रम आहे हा खरं म्हणजे वाखाणण्याजोगा आहे. माणसं सरकारी नोकरीमध्ये आली की आपलं कर्तव्य चोखपणे बजावत असतात. तसं डॉक्टर हा चोवीस तास लोकांसाठी उप उपलब्ध असला पाहिजे. तसं हे ट्रॅफिक पोलीस स्वतः उपलब्ध असतात आणि ट्रॅफिकचं नियंत्रण करणं हे जे ट्रॅफिकचे रूल मोडतात ते पोलिसांना काही बोलत असतील, पण ते कायद्यामध्ये आणणं आणि ती ट्रॅफिक व्यवस्थितपणे नियोजनबद्ध चालू ठेवणं हे काम हे लोक अत्यंत जिकिरीनं पार पाडतात, प्रामाणिकपणे पार पाडतात. त्यांचं जसं आपल्यापाशी एक कर्तव्य आहे तसं समाजाचाही त्यांच्या सेवा घेतल्यानंतर त्यांचं ऋणी होण्याचं एक आपलं कर्तव्य, सामाजिक कर्तव्य, या भावनेतनं गेली पाच वर्षे संग्राम जगताप हे काम करत आहेत. उत्कृष्ट डॉक्टरांना डॉक्टर डे दिवशी पण आम्ही पारितोषिके देतो आणि ह्या वाहतूक पोलिसांना जे अहोरात्र आपल्यासाठी मेहनत घेतात त्यांचा आम्ही आज फराळ देऊन सत्कार करणार आहोत. धन्यवाद.
काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल? काय
सालाबादप्रमाणे यावर्षी संग्रामभाऊ जगताप यांनी हा उपक्रम एकादशी शुभदिनी अ, घडवलेला आहे. तरी चो ऑन चोवीस तास ड्युटी करणाऱ्या पोलीस नियंत्रक या यांना फराळाचं वाटप हे दरवर्षीप्रमाणे पाचवं वर्ष आहे. तरी अ, सर्वांना या अ, याच्यातर्फे फराळाचं वाटप होणार आहे. आणि स सर्व सांगायचं म्हणजे की हे सर्व हे चोवीस तास ऑन ड्युटी कर्मचारी आपल्या सर्व घर एक विसरून सर्व काम करतात, त्याबद्दल त्यांना आम आम्ही तळेगाव नगरीचे सगळे त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
तर वाहतूक पोलीस म्हणलं की वाहतूक कोंडी झाल्यानंतर आठवण येते, पण वाहतूक कोंडी होणार नाही यासाठी योग्य प्रमाणे नियोजन असन, एकेरी वाहतूक असन, त्या ठिकाणी कुठे ग वेग मर्यादा पाहिजे, या सर्व गोष्टीचा वारंवार अभ्यास करून शहरातली वाहतूक सुरळीत कशी होईल याकडे लक्ष ठेवणाऱ्या या वाहतूक विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना एकादशी निमित्त घरी तर जाता येत नाही, पण त्यांची एकादशी साजरी व्हावी या उद्देशातून तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील युवा उद्योजक संग्रामभाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हे जे उभे असतात ना, हे एकादशीच्या दिवशी देवळात नाही गेलं तरी चालेल, पण हे विठ्ठल आहे ना, पांडुरंगाच्या रूपातच हे लोक उभे असतात की त्यांना त्यांना घरी व्यवस्थित पोहोचवण्यासाठी. म्हणून पांडुरंगाच्या इथं जाण्याच्या आधी यांची पहिले सेवा करतो आणि मग आम्ही पांडुरंगाच्या देवळात जात असतो, हे सांगायचं होतं.
तर या ठिकाणी वाहतूक विभागाच्या पोलीस उपनिरीक्षक आहेत. काय सांगाल मॅडम की संग्राम जगताप मित्र परिवाराकडनं तुम्हाला फराळ वाटप होतोय?
प्रथमतः मी संग्राम जगताप या जे टीम आहे त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि त्यां त्यांच्या मनात आमच्याबद्दल किंवा पोलिसांवर जी भावना आहे ते त्यांच्या तोंडून ऐकल्यानंतर आम्हाला खूपच समाधान झालं. पुढचं तरी काय सांगण्यासारखं नाही. त्यांनी फराळ वाटप केला किंवा पोलिसांसाठी एवढं त्यांच्याबद्दल आमच्याबद्दलची भावना त्यांच्या मनात आहे हे खूप झालं आमच्यासाठी. पण त्यांनी दरवर्षी फराळ वाटप करतात आणि पोलिसांना सहकार्य असतं त्यांचं, त्याबद्दल त्यांचे खूप आभारी आहे. आणि यावेळेस पण त्यांनी फराळ वाटप केले त्याबद्दल त्यांचे खूप खूप शतशः आभारी आहोत.
तर या ठिकाणी सोनवणे मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल की या उपक्रमाबद्दल?
आज आषाढी एकादशी असल्याने सकाळी जी अ, म, पालखी इथनं गेली तर अ, ट्रॅफिक नियोजन हे आम्ही सगळ्यांनी एकदम व्यवस्थित करून अ, रस्त्यात वाहतूक सुरळीत करून अ, एकदम म्हणजे वाहतूक सु- सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. आणि माननीय संग्रामभाऊ जगताप यांनी आज अ, एकादशी निमित्त जे आमच्या चौकीला अ, फराळ वाटप केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
बी व्ही मोईकर साहेब आहेत या ठिकाणी. साहेब, कार्यक्रमाबद्दल काय सांगाल? म्हणजे एकतर एकादशी निमित्त तुम्हाला कुठं मंदिरात जाता आलं नाही, वाहतूक कोंडी काढणं हेच तुमचं कर्तव्य आहे, त्याबद्दल काय सांगाल, कसं वाटलं?
बोला आता, बोला, आम्हाला बोलायला द्या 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 द्या.
खरंच नाही.
नाही आता द्या.
तर पोलीस म्हणलं की कर्तव्य आणि कर्तव्यावर राहून नागरिकांची सेवा केली जाते आणि वाहतूक पोलिसांना सलाम. मावळात इतका पाऊस असतानाही पावसामध्ये वाहतूक नियंत्रित करणं हे त्यांची जबाबदारी असली तरी संग्रामभाऊ जगताप मित्र परिवाराकडनं मागील पाच वर्षापासून आषाढी एकादशी निमित्त या वाहतूक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना फराळ वाटप केला जातोय.
दे ना दे ना या हो काका पुढं, या ना पुढं. या हो सर.